नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे घाटपुरी खामगाव तालुक्यामध्ये. आज गुलाबाची शेती करणारे आपले शेतकरी वर्ग आज इथं आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलू. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव?
माझं नाव प्रदीप राजाराम वानखडे, राहणार घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
आता या बेड पद्धतीत तुम्हाला काय फायदा झाला बरं गुलाब पिकाला?
याच्यामध्ये ते <clears throat> गवत निघायचं प्रमाण होता आणि पाण्याचं जे आपण जास्त वापरतो त्याच्यामध्ये कंट्रोल झालं, त्यामुळे वापर एकदम कमी झाला आणि निंदणीचा खर्च वाचला आणि तापमान याच्यामध्ये मेंटेन झालं.
बरोबर आहे. आणि हे जे याच्यावर मत औषध मारलं, हे कोणतं मारलं मग?
त्यामध्ये हे मध्ये जे पट्ट्या राऊंड अप मारलेला आहे, त्यामुळे पूर्ण गवत सुकलेलं आहे.
सुकलेलं आहे. आता हे बेड मोडायचेच नाही?
नाही, आता हे बेड कंटिन्यू ठेवायचे, कारण की हे पीक आहे 5 ते 7 वर्षाचं.
बरोबर आहे.
त्यामध्ये पुन्हा पुन्हा पॉवर टिलरनं किंवा हाताने लेट करत राहायचं.
आपण जी आज माहिती दिली तुम्हाला शून्य मशागत तंत्रज्ञान, त्या पद्धतीने पुढे इथून पुढे आपल्याला या शेतात टेक्नॉलॉजी राबवायची.
हो.
आपल्या नाना देशमुख संजीवनी प्रकल्पातर्फे तुमचे विशेष आभार आणि तुम्हाला पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा.